सर्वांना, कशा आहात सगळे? आणि आशा करते कालचा पाडवा जो होता, गुढीपाडवा होता, तो सगळ्यांचा छान गेलेला असेल आणि आपल्याकडे नवीन माल अवेलेबल झालेला आहे. तर हळूहळू पोस्टर दिसतोय. हा आहे जोधा कंपनीचा माल, खूप सुंदर असा आणि ट्रेंडिंग साड्या आपल्याकडे काठपदर अवेलेबल झालेल्या आहेत. जरा अडखळलं बोलताना समजून घ्या, जाऊन द्या, चला पुढे, चला पुढे आपल्या साड्या बघायच्यात. तर ही साडी आपल्याकडे अवेलेबल आहे आणि काठपदरचा माल आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. जोधा कंपनीचा माल आहे आणि कंपनीने काय असं काय मला सेलिंगसाठी काही जास्त काय म्हटलेलं नाही आहे, पण ठीक आहे, आपल्याला जे योग्य वाटते आपण ते नाव घेऊन सांगत आहोत की ह्या कंपनीची साडी आपल्याकडे अवेलेबल आहे म्हणून. तर बघा किती सुंदर दिसत आहे पोस्टर, तर सुंदर दिसते म्हटलं साडीचा अपवाद नसणार आहे. छान आहे का साडी? आपण असे सगळे कलर बघून घेणार आहोत. हा आहे कोणता कलर दिसतोय मॅडम? ज्यांना दिसतोय त्यांनी सांगा, नाहीतर हा येलो तुम्हाला कळायचं, येलो कलर आहे हा. हा आहे मोरपंखी, रेड काट आलेत. खूप सुंदर अशी साडी आहे आणि कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर आलेलं आहे. जवळ घ्या कॅमेरा थोडासा, बघा. ह्या अशा साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. अख्खा कॅटलॉग अवेलेबल आहे. कॅटलॉग जर पूर्ण खरेदी केला, नातेवाईकांना, जावांना, आपल्या जावांसाठी घ्यावंच लागतात मानापानाच्या साड्या, तर त्यांना घेतल्या तर कॅटलॉग तुम्हाला अगदी स्वस्त मिळून जाणार आहे. हिचा विक्री रेट मी अठराशे रुपये असं लावलेला आहे. जर सगळा कॅटलॉग घेतला तर तुम्हाला ऑफमध्ये साडी मिळणार आहे, पूर्ण कॅटलॉग ऑफमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर अशा साड्या आहेत. आणि हे बघा सगळे कलर, सगळे मेकअपवाल्या लेडीज बघून झाल्या तर आणि त्याला गरज नाही मेकअप करून साडी वेअर करून दाखवण्याची. खूप सुंदर अशा साड्या आहेत. छान आहेत का साड्या? छान दिसतात कॅमेरामध्ये?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. चला, हा बघा माझा फेवरेट कलर, तुम्हाला तर माहिती नेहमीच राणी ताईला वांगी कलरच आवडतो आणि मलाच राहावं नाही असं वाटते, साडी खरंच घेतली पाहिजे. आणि येलो कलर माझा फिक्स ठरलेला आहे. कोणाला हवा असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा आहे. जान्हवी साडी सेंटरला तुम्हाला नंबर पण दिला जाईल, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. तो नंबर पण आपला सेव्ह करायचा आहे. कोणाला कोणची साडी आवडते ते फोटो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. तुम्हाला घरी पोच होईल साडी. साडी खूप जड आहे. हा पीस बघा किती सुंदर पीस आहे. आणि हा पोस्टर दाखवा मॅडम, पुढे घ्या जरा. बॉटल ग्रीन कलर आहे आणि याच्यामध्ये मोर पण आलेले आहेत. आणि हा पल्लू बघू शकता किती सुंदर पदर आलेला आहे. आणि आमच्या बहिणींना किंवा मैत्रिणींना जास्त करून पदरावरची डिझाईनच फार आवडते. तर एकदम सुंदर साडी आहे. काठावर साडी तर असतेच, काठावर अवलंबून असतेच साडी. जरा झूम करून दाखवता काठ कशी मॅडम?
तर हे असे काट आलेले आहेत साडीला. एकदम न्यू स्टॉक आहे, न्यू डिझाईन आहे, न्यू माल आहे आणि ट्रेंडिंग आहे. सध्या ही साडी खूप ट्रेंडिंगला आहे. तर आपण साडी थोडी ओपन करून पाहायची आहे कशी असणार आहे साडी. दिसते का व्यवस्थित? हे बघा मोर, एकदम सुंदर, दोन दोन मोर आहेत, हाय की नाही? छान दिसतंय का? आपण पदर बी बघूया. मला सुद्धा राहावं नाही की साडी कशी असणार आहे. माझा तर हो का मी बोललेच होते येलो फिक्स आहे माझा, कारण आमच्या पण घरातलं लग्न आलंय त्यासाठी येलो फिक्स आहे. आपण बघूया हिचा पदर वगैरे कसा आलाय. उभं राहून घेतलं तरी चालेल. ब्लाऊज पीस तर अप्रतिम आलाय, ब्रॉकेट ब्लाऊज पीस आलाय, एकदम सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे. हा आलेला आहे ब्लाऊज पीस. अगदी व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला मी साडी ओपन करून दाखवत आहे. हा आलेला आहे ब्लाऊज पीस आणि अठराशे रुपये माझ्या मते काही जड नाही, साडी खूप जड आहे. नेसण्यासाठी खरंच सुंदर सूत आहे आणि एकदम मस्त सूत आहे. हा आलेला आहे पदर. बघा साडीचा पदर किती सुंदर आहे आणि राणीताई खूप मेहनत घेत असते तुमच्यासाठी. एकदम सुंदर असा पदर आलेला आहे साडीला, बघू शकता तुम्ही. आणि मला इकडे दाखवा मॅडम, थोडंसं माल पण दाखवा. मी अजून तर मला वाटतंय माझ्या शॉपमध्ये म्हणजे पार्लरच्या साईड बॅक साईडला आहे आणि आपले इथं शिलाईचं काम चालतं इथं आहे आणि इथंच माल अजून आहे. तरी खूप सुंदर असं तुम्हाला साडीचं दाखवत आहे माहिती मी करून. तर हे मोर बघा, हे डिझाईन बघा, अगदी सुंदर साडी आहे. साडी आवडली असेल तर लवकरच बुक करायचे. कलर तर मी दाखवणार आहे. थांबव. हा येलो कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. छान आहे का कलर? बसून घेतलं तरी चालेल, व्हिडिओ दिसतंय व्यवस्थित. हा येलो कलर अवेलेबल आहे. हा वांगी कलर अवेलेबल आहे, एका जागेवर ठेव. आणि हा राणी कलर पण अवेलेबल आहे. लवकरात लवकर भेट द्यायला यायचं आहे. आणि हा कोणचा कलर, मोरपंखी कलर अवेलेबल आहे. असे आपले कॅटलॉग अवेलेबल आहे. तर कोणाला खरेदी करायची